जीजू संपूर्ण रात्र तुम्ही फक्त मागूनच करताय, आता पुढे. मागील काही दिवसांपासून सीमाला खूप अस्वस्थ वाटत होतं. तिची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली होती, परंतु कामाच्या व्यापात तिचं तब्येतीकडे दुर्लक्ष होत होतं. परंतु एक दिवस घरात असताना ती चक्क अचानक चक्कर येऊन पडली आणि त्यावेळेस तिचा नवरा कैवल्य ऑफिसला गेलेला होता. घरात दुसरं कोणीही नव्हतं. बेशुद्ध पडल्यानंतर तब्बल चार तासांनी सीमाला जाग आली. त्यामुळे ती चांगलीच घाबरली होती. अजून काही वाईट घडू नये हा विचार करून ती दवाखान्यात जायचं ठरवते. दुसऱ्या दिवशी सीमा हॉस्पिटलमध्ये जाऊन सगळ्या टेस्ट करून घेते. दोन दिवसानंतर तिचे टेस्ट रिपोर्ट्स येतात. तेव्हा डॉक्टर जे काही सांगतात त्यामुळे तिला जबर धक्काच बसतो, कारण सीमाला कॅन्सर झालेला असतो आणि ती अवघ्या काही महिन्यांची सोबती असते. लवकरच ती हे जग सोडून जाणार असते. सीमासाठी हा खूप जबर धक्का असतो, कारण अवघ्या दोन वर्षांपूर्वी तिचं आणि कैवल्यशी लग्न झालं होतं. अजून त्यांना काही मूलबाळही नव्हतं. कैवल्यावर तिचं खूप प्रेम होतं. आता कुठे त्याच्या संसाराला सुरुवात झाली होती आणि त्यातच या आजारामुळे ती हा संसार असा अर्ध्यातच सोडून जाणार होती. मी देवाघरी गेल्यानंतर कैवल्याचं काय होईल, त्याची काळजी कोण घेईल, तो चुकीच्या मुलीशी लग्न तर नाही करणार ना, तो आयुष्याचं नुकसान तर करून घेणार नाही ना, असे अनेक प्रश्न सीमाच्या मनात येत होते. कैवल्याला खरं सांगण्याची हिंमत तिच्यात नव्हती. ती विचार करते की माझ्याकडे आता जे काही दिवस उरले आहेत ते आनंदाने घालवायचे, कैवल्याबरोबर मस्त जगून घ्यायचं आणि मग कैवल्याला सगळं सत्य समजलं तर तो खूप दुःखी होईल आणि त्याला दुःखी पाहण्याची तिची इच्छा नसते. त्यामुळे सीमा कैवल्याला काही सांगत नाही. काही दिवसानंतर सीमाची छोटी बहीण रश्मी तिला भेटण्यासाठी येते. रश्मी कॉलेजमध्ये शिकायला आणि दिसायला अतिशय सुंदर. रश्मी आणि कैवल्य या दोघांचंही चांगलं जमायचं. साली आणि जिजूची दिवसभर चेष्टा मस्करी सुरू असायची. आजारपणाबद्दल कोणालाही कळू द्यायचं नाही, कोणालाही दुःखी करायचं नाही असं सीमाने ठरवलेलं असतं. परंतु कैवल्याचं पुढे काय होणार, मी गेल्यावर तो पूर्णपणे कोलमडून जाईल हा विचार तिच्या मनात घर करून बसलेला असतो. एक दिवस अचानक जेव्हा ती रश्मी आणि कैवल्याला एकत्र पाहते तेव्हा तिच्या मनात विचार येतो की माझी बहीण माझी सावली आहे, अगदी माझ्यासारखी. ते कैवल्याला सांभाळून घेईल, आपलं हे घर सांभाळून घेईल, कैवल्याला कधीही एकटं वाटणार नाही. दुसऱ्या एखाद्या अनोळखी मुलीबरोबर त्याने लग्न केलं आणि ती मुलगी चांगली नाही मिळाली तर कैवल्याच्या आयुष्याचं नुकसान होईल. त्यापेक्षा कैवल्य आणि रश्मीने जर एकमेकांचा स्वीकार केला, त्याचं लग्न झालं तर सगळं ठीक होईल हा विचार तिच्या मनात येतो आणि तो तिला पटतो सुद्धा.
परंतु आपल्या आजारपणाबद्दल त्या दोघांना काही माहीत नाहीये. तेव्हा त्यांना या लग्नाबद्दल कसं सांगायचं हा विचार तिच्या मनात येतो आणि ती ठरवते कैवल्य आणि रश्मीला एकमेकांच्या प्रेमात पाडावं लागेल, त्यांना एकमेकांच्या जवळ आणावं लागेल, म्हणजेच ते लग्नासाठी तयार होतील. दुसऱ्या दिवशी कैवल्य ऑफिसमध्ये असतो तेव्हा सीमा त्याला फोन करते आणि म्हणते की आज आपण सिनेमाला जायचंय, रश्मी बरोबर येणार आहे, तू ऑफिसमधून तेथे पोहोच, आम्ही दोघी येतोय. कैवल्य हो म्हणतो, परंतु सीमाने फक्त रश्मी आणि कैवल्याला एकत्र पाठवण्याचा प्लॅन बनवलेला असतो. सीमा वेळेवर मला बरं नाहीये असं कारण सांगून घरीच थांबते. रश्मी सिनेमा हॉलला गेल्यानंतर कैवल्याला सांगते की ताईला बरं नाहीये, तेव्हा कैवल्य सिनेमा न पाहता रश्मीला घेऊन घरी पोहोचतो. त्यामुळे सीमाचा प्लॅन फ्लॉप होतो आणि तिच्या लक्षात येतं असं केल्याने ते एकमेकांच्या जवळ येणार नाही, आता आपल्याला काहीतरी वेगळं करावं लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा कैवल्य बाथरूममध्ये अंघोळ करत असतो तेव्हा तो सीमाला टॉवेल मागतो. सीमाच्या लक्षात येतं की कैवल्याला ही सवय आहे, तो जाणून बुजून टॉवेल बाहेर ठेवतो आणि टॉवेल देण्याच्या बहाण्याने तिला आतमध्ये ओढून घेतो. आपल्या जागी रश्मी आत गेली तर या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी होऊ शकतं या विचाराने ती किचनमध्ये येते. रश्मी चहा बनवत असते. सीमा तिला म्हणते, माझ्या रूममधून माझा मोबाईल आणतेस का? रश्मी हो म्हणते आणि तिच्या रूममध्ये येते. रश्मी रूममधून जाऊ लागते. तेवढ्यात कैवल्य म्हणतो, मला टॉवेल देना. रश्मीला कैवल्याचा या सवयीबद्दल माहीत नसतं आणि ती टॉवेल कैवल्याला देऊ लागते. तर कैवल्य सीमा समजून चक्क रश्मीलाच आतमध्ये ओढून घेतो. कैवल्याला अशा अवस्थेत पाहून रश्मीला जबरदस्त धक्का बसतो आणि आपण सीमाऐवजी रश्मीलाच आतमध्ये ओढून घेतलंय, त्यामुळे कैवल्य सुद्धा खूप लाजतो. रश्मी म्हणते, भाऊजी हे काय करतायत? कैवल्य म्हणतो, सॉरी रश्मी, मला वाटलं सीमाच आहे. रश्मी बाहेर येते. सीमा विचारते काय झालं, तर उगाच ताई आणि जिजूमध्ये गैरसमज नको असा विचार करून ती म्हणते, काही नाही, आपला प्लॅन यशस्वी झाला म्हणून सीमा खूप खुश होते. दुसऱ्या दिवशी कैवल्य ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो तर रश्मी किचनमध्ये नाश्ता बनवत असते. आज मला बरं नाहीये असं कारण सांगून सीमाने तिला नाश्ता बनवायला सांगितलेला असतो, परंतु तिचा प्लॅन असतो म्हणून सीमाने रश्मीला आधीच तिचा टॉप घालायला दिलेला असतो. त्यामुळे सीमा किचनमध्ये काम करते असं समजून कैवल्य चक्क पाठीमागून जाऊन रश्मीला मिठी मारतो. रश्मी मागे वळून पाहते आणि विचारते, भाऊजी हे काय करतायत? रश्मीला पाहून कैवल्याला मोठा धक्का बसतो.
कैवल्य म्हणतो, सॉरी, मला वाटलं सीमाच आहे, तू तिचा टॉप घातलाय ना. कैवल्य खूप लाजतो आणि तेथून निघून जातो. सीमा हे सगळं लपून पाहत असते. प्लॅन यशस्वी होत आहे म्हणून तिला खूप आनंद होतो. परंतु या दोन घटनानंतर कैवल्य आणि रश्मी हे दोघे खरंच एकमेकांच्या जवळ येऊ लागतात. घरात असताना ते सीमाला इग्नोर करून एकमेकांशी गप्पा मारत बसतात. त्यांच्यामधील संवाद वाढलेला असतो. हे सगळं पाहून सीमाला खूप आनंद होतो. आपल्यानंतर हे दोघे नक्कीच चांगला संसार करतील असं तिला वाटतं. काही दिवसानंतर हॉस्पिटलमधून सीमाला फोन येतो आणि डॉक्टर तिला भेटायला बोलवतात. सीमा हॉस्पिटलमध्ये पोहोचते आणि विचारते, काय झालं डॉक्टर? तर डॉक्टर सांगतात, आम्हाला माफ करा, आमच्याकडून एक मोठी चूक झाली आहे. सीमा विचारते, काय झालंय? तर डॉक्टर म्हणतात, नावाचं कन्फ्युजन झालंय. आम्ही तुमचा समजून तुम्हाला जो कॅन्सरचा रिपोर्ट दिला होता तो तुमचा नसून दुसऱ्या एका महिलेचा होता. तुमच्या रिपोर्टमध्ये सगळं नॉर्मल आहे, तुम्हाला काही झालेलं नाहीये. अशक्तपणामुळे तुम्हाला चक्कर आली होती. हे सगळं ऐकून सीमाला जबरदस्त धक्का बसतो. आपल्याला कॅन्सर नाहीये, आपण जगणार आहोत या आनंदापेक्षा आपण कैवल्य आणि रश्मीला जवळ आणण्याचा प्रयत्न केला या विचाराने ती खूप घाबरते. स्वतःच्या हाताने स्वतःच्या संसाराचं नुकसान केलंय हे तिला समजतं. आता कैवल्य आणि रश्मीला याबद्दल कसं सांगायचं हे तिला कळत नाही. मी हे काय करून बसले या विचाराने सीमाला रात्रभर झोप येत नाही. तिला मध्यरात्रीच्या सुमारास कशीबशी झोप लागते, परंतु अचानक तिचा डोळा उघडतो तर कैवल्य तिच्या बाजूला नसतो. कैवल्य एवढ्या रात्री कुठे गेला आहे? तो रश्मीच्या रूममध्ये तर गेला नाही ना, अशी शंका तिला येते आणि ती रश्मीच्या रूम जवळ येते. तर दरवाजा उघडाच असतो. ती दरवाजा अलगद उघडते आणि आतमध्ये डोकावते तर तिला जबरदस्त धक्का बसतो. कैवल्य आणि रश्मी एकाच बेडवर असतात, एकमेकांच्या खूप जवळ असतात. कैवल्य रश्मीला म्हणतो, रश्मी, आजपर्यंत मी तुला इतक्या जवळ कधीच पाहिलं नव्हतं. किती सुंदर दिसतेस तू, तुझ्या बहिणीपेक्षा तर हजार पटीने जास्त भारी. तर रश्मी म्हणते, भाऊजी तुम्ही सुद्धा किती हँडसम आहात. आता वेळ वाया घालवू नका, आपल्याकडे संपूर्ण रात्र बाकी आहे, त्याचा चांगला उपयोग करून घेऊया. हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात. हे सगळं पाहून सीमाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. परंतु तेवढ्या तिचा डोळा उघडतो आणि तिच्या लक्षात येतं हे सगळं तिचं स्वप्न होतं, कारण कैवल्य तिच्या शेजारी झोपलेला असतो. सीमा ठरवते की हे जरी स्वप्न असलं तरी कधी सत्य होऊ शकतं, त्यामुळे हे स्वप्न सत्य होऊ द्यायचं नाही असं ती ठरवते. सीमा दुसऱ्या दिवशी सकाळी रश्मीला म्हणते, रश्मी बस झाली तुझी सुट्टी, आता आईबाबांच्या घरी जा. परंतु रश्मी काही बोलणार इतक्यात कैवल्य म्हणतो, सॉरी सीमा, रश्मी कुठेही जाणार नाही. आम्हाला तुला सांगायचंय, आम्ही दोघांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. मी तुला घटस्फोट देणार आहे आणि तिच्याशी लग्न करणार.
हे ऐकून सीमाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती म्हणते, हे काय बोलतायत तुम्ही? तुमचे डोकं फिरलंय का? तुम्ही तिच्याशी लग्न करणार, मला घटस्फोट देणार? रश्मी पुढे येते आणि म्हणते, हो ताई, जीजू खरंच बोलतायत. मागील काही दिवसात आम्ही दोघे एकमेकांच्या खूप जवळ आलो आहोत. अशा काही घटना घडल्या की आम्ही एकमेकांच्या प्रेमात पडलो आणि आता मला जीजूशी लग्न करायचंय. तू प्लीज आमच्यामध्ये येऊ नकोस. सीमाला खूप राग येतो आणि ती म्हणते, तुमच्यात जे काही घडलं ते मीच घडवून आणलं होतं. तुम्ही एकमेकांना प्रेम नाही करत, ते फक्त आकर्षण आहे, शारीरिक आकर्षण. कैवल्य फक्त माझा आहे. रश्मी, तू स्वतःच्या बहिणीचा संसार मोडायला निघालीस, असं म्हणून सीमा ढसाढसा रडू लागते. तिला रडताना पाहून कैवल्य आणि रश्मी हसू लागतात. सीमाला खूप राग येतो आणि ती म्हणते, किती निर्दयी आहात तुम्ही. इथे मी रडते आणि तुम्ही हसतायत का? खरंच तुम्ही मला खूप दुखावलंय. कैवल्य सीमाला म्हणतो, मग सुरुवात कोणी केली होती? सीमा, नको काळजी करू, आम्ही दोघे लग्न नाही करणार. मी तुला घटस्फोटही देणार नाही. आम्ही खोटं बोलत होतो. सीमा विचारते, कसलं खोटं? तर कैवल्य म्हणतो, तो बाथरूमचा इन्सिडेन्स असो किंवा किचनमध्ये मी रश्मीला मिठी मारण्याचा, त्यामुळे माझ्या मनात शंका येतच होती. असं आपोआप एकानंतर एक कसं घडतंय? त्यातून मला तुझ्या रूममध्ये ती हॉस्पिटल फाईल भेटली, ज्यात तुला कॅन्सर झालाय हे मला कळालं. तेव्हा मीही पुरता हादरून गेलो होतो, परंतु मी त्यानंतर डॉक्टरांना भेटलो आणि मग माझं सगळं कन्फ्युजन दूर झालं की ती फाईल दुसऱ्या बाईची होती, तुझी नाही. तेव्हा माझ्या लक्षात आलं की तू जाणून बुजून आम्हाला दोघांना जवळ आणण्याचा प्रयत्न करते. म्हणजे तू गेल्यानंतर आम्ही दोघे एकमेकांबरोबर राहू, लग्न करू, पण जेव्हा तुला कॅन्सर नव्हताच तेव्हा आम्ही तुझ्याबरोबर हे सगळं नाटक करायचं ठरवलं. आम्ही म्हटलो आता तू खेळ सुरू केलाय तर खेळ आम्ही संपवू. आमच्या दोघांचं एकमेकांबरोबर फिरणं, जवळ येणं सगळं त्या प्लानचा भाग होता. हे सगळं ऐकून सीमाला मोठा धक्काच बसतो आणि सीमा म्हणते, तुम्हाला कळत होतं तर मला सांगायचं ना, उगाच मला मरणाच्या भीतीत ठेवलं. आणि ती या दोघांना घट्ट मिठी मारते. कैवल्य म्हणतो, यानंतर पुन्हा मला कधी सोडून जाण्याचा विचारही करू नको, तुझ्याशिवाय मी नाही जगू शकणार. तर रश्मी म्हणते, ताई, भाऊजी मला नाही भेटले याचं मला थोडं दुःख तर वाटतं, पण तुम्ही दोघे परफेक्ट आहात. मला थोडा कमी का होईना चांगला नवरा नक्की मिळेल. हे ऐकून सीमा आणि कैवल्य हसू लागतात. त्यानंतर सीमा आणि कैवल्याचा संसार आणखीन फुलतो. रश्मीचंही चांगल्या मुलाशी लग्न होतं आणि सगळे खूप सुखी राहतात. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जीजू.